राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे सध्या शेनीत या गावाला. आदित्य मस्त बसलाय <laughs> मामाच्या घराच्या पायरीवर आणि फर खातोय. आधी काय खातोय भाऊ? काय खातोय? या फर खातोय. खा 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 खा. आणि उन्हाळ्यामध्ये आपण बराच दिवस इकडे होतो, त्या टायमाला ह्या घराचा काम चालू होता, तेव्हा आपण मदत करायला आलो होतो. तर आता ह्या घराचं काम पण पूर्ण झालं आहे. या आदित्यच्या मामाचा घर आहे. आणि इथे ना मित्रांनो 9-10 घरांची वस्ती आहे आणि हा एकदम डोंगरदरीचा भाग आहे, तसाच अभयारण्याचा सुद्धा पट्टा आहे हा. त्याच्यामुळं वातावरण एकदम निसर्गरम्य आहे आणि एकदम घनदाट असं जंगल आहे, मोठमोठ्या टेकड्या आणि डोंगर माथ्यावरून वाहणारं हे ढग आणखीनच वातावरणाची आणि या निसर्गाची शोभा वाढीतच. आता मामाच्या गावची दिवाळी म्हणला ना मित्रांनो, तर मग पाहुणे पोरा बरीच एकत्र येतात, त्याच्यामुळं मग हा आनंद वेगळाच राहतोय पोरांचा. तर पा, आज रामदाची आई माहेर आल्यामुळं मग तिनं कोणता ड्रेस घातलाय, गाऊन घातलाय का बरं? गाऊन घातलाय आज.
मग इकडं आलो घालते मी गाऊन जुनी कपडे म्हणून.
हां, काय चाललंय?
शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या मस्त भाकर केली पळपट आणि त्या अशी चमच्यानं कापून हे बा, ह्या शंकरपाळ्या हे बा. दिवाळीचा फराळ अजूनही चालू आहे.
तुला दुसरा देते ना.
काय मागतोय?
चमचा.
चमचा. बरं, आता या शंकरपाळ्या कशा काय तळणार?
तळाय त्यालातच, पण मग या पूर्ण गावरान तुपात मळलाय. तूप, दूध.
तर मित्रांनो, तर मित्रांनो दूध आणि गाव म्हणजे गावरान गाईंचा दूध आणि गावरान गाईंचाच तूप याच्यामध्ये ह्या पीठ पूर्ण मळून आणि मग याच्या शंकरपाळ्या केल्यात आणि त्या तळायला तेलातच तळणार आहे ती. तर काय काय झालं आता?
करंज्या झाल्यात, चिवडा झालाय आणि आता शंकरपाळ्याच राहिल्या होत्या.
चिवडा तसा आपण घरी केला ना?
आपण केलाय, इकडे केलाय, इकडं या एवढ्या शंकरपाळ्या केल्या त्या.
हां, काय केलं?
करंज्या केल्या.
करंजा. हा, या आजूचा काय झाला? या आजूच का पाय बघ,
आज लय पुढं पुढं करायला पाहते.
पाणी लय गरज सुटलं आहे ना?
लय पाणी येतो का ना तिकडे, लय काळा झालाय त्या.
बरं थांबा आता. तर चला मित्रांनो, झाला आहे दिवाळीचा मस्तपैकी फराळ.
आता ही दिवाळीला आलो आपल्याला काही सवडच राहते म्हणा, मग आईला काय काय टाईम भेटायचा करायला, त्याच्यामुळे मग त्यांनी करायचं ना आपण न्यायचं थोडं थोडा.
आधी त्याला दुसरा पळपट घातला आणि त्याने केलं आणि तोही कापी सुटलाय पा.
काप काप बोले.
काप म्हणजे आता बराच तिकडे तेवढं डबे तेवढं ठेवलं ना भरून.
हा.
तर मित्रांनो, अजूनही आमच्या गावाकडं ही हाऊस केली जाते, करंजे, शंकरपाळ्या, चिवडा ह्या पहिला नाही करायची आहे ना एवढी.
पहिला कायचा भेटत होता.
चालत शंकरपाळ्या पूर्ण. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे पूर्ण गावरान गाईच्या दुधात, तुपात ह्या पीठ मळून मग याच्या शंकरपाळ्या तळताना तेलातच तळतात.
म्हणजे दरवर्षीच दिवाळीच्या साहित्य यांचा या तुपातच राहते.
हा, हा. आता स्वतः घरचा दूध आहे आणि तूप आहे ना.
हा.
आजू चळीत हा आजू म्हणतोय आम्हाला हे, मी कसा कापित आहे दाखव आजू. हा या पाय आजू कापित आहे बा. आणि मित्रांनो, ह्या संध्याकाळचं वातावरण आहे आणि 2 दिवस आपलं व्हिडिओ नाही आलं. याला कारण काय झालं मित्रांनो माहिती आहे का? इकडे ना थोडा डोंगरदरीचा भाग आणि सातत्यानं वातावरण ढगाळ, त्याच्यामुळं मग थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आला. व्हिडिओ मी बनवून ठेवलं होतं, पण मग ते अपलोड करायला जमतच नव्हतं. त्याच्यामुळं 2 दिवस आपलं व्हिडिओच नाही आलं. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांची वारा झुंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच. तर ह्या पा अशा पद्धतीनं ह्या वातावरण आहे एकदम काळं काळं ढग झालं तर असा वाटत आहे का आत्ता पाऊस येईल आणि त्याचा भरोसा पण नाही मित्रांनो. आमच्या गावरान भागात म्हणतात पाण्याची फळी पडली, तशा पद्धतीचं ह्या वातावरण झालं आहे पहा. तर मित्रांनो, संध्याकाळचा एकदम सुंदर असा नजारा आणि आता गाईसुद्धा चरून आपापल्या घरी आल्यात पहा. गावरान गाई, एकदम मोठा असा कळप आहे आणि त्या पार त्या डोंगराला जात्या चरायला तिकडं. आणि ह्याच त्या गाई कोकणातून आपण वर चढून आणल्या होत्या पहा. तो व्हिडिओ बनवला होता. जवळजवळ 60 ते 70 गाई आहेत पहा आणि भरपूरच मोठा तांडा अजूनही पाठीमागं भरपूर आहे त्या पहा. आता नाही का गावरान भागात आपल्या म्हणतात लक्ष्मी घरी याचा टाईम आहे. आणि मित्रांनो, ह्या गायी आहेत ना एकाच मालकाच्या गायी आहेत अख्ख्या. हे आहेत आमचे मामा, म्हणजे सासरेच आहेत आमचे. मामा, आता तुम्ही बरेच इकडे दिसते नाही, मग कुठं राहते ते आता?
बाहेरच खडवलं राहतो.
खडोला कामाला राहत, कामाला राहतात ना?
कामाला हो.
तर त्यांचा पण गाव हेच आहे, पण मग ते बाहेर कामानिमित्त राहते ते. पावसाने काय हालत आहे मग आता?
पाऊस येतोय ना.
सवंगणी आले का?
सवंगणी आले, पण पावसामुळे लांब.
आला समोरून पाऊस तो आहे ना. तर मित्रांनो पहा, आता समोरून थोडा थोडा पाऊस आलाय, म्हणजे एकदम रिमझिम स्वरूपात, तो जास्त पण येऊ शकतो एखाद्या वेळेला. आणि आपण ज्या ठिकाणी उभं आहे ना मित्रांनो, तो भाग असा दरीचा भाग आहे एकदम असा आणि चहूबाजूनी डोंगर येते.
थोडा थोडा आता धुक्याचं वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली. समोर डोंगरांवर पण धुकं उतरायला सुरुवात झाली. आणि डोंगरांवर म्हणलं ना मित्रांनो, तर जास्तच दाट धुकं राहतं ती. हे वातावरण आता एवढ्या एक दोन दिवसात तयार झालं आहे. एकदम सुंदर असं वातावरण. आणि इथल्या लोकांचं म्हणजे नशीब का कायम ह्या वातावरणात राहायला भेटत आहे, ह्या वातावरण पाहायला भेटत आहे. खरंच नशीब मित्रांनो, एकदम सुंदर. आणि अजूनही कसं आहे का आपल्या खेडोपाडी अशी कौलारू घरा पाहायला भेटत आहेत. काही गावठी कौला आणि इंग्रजी कौला, ह्या जुन्या परंपरेची घरं आहेत ह्या. आता शक्यतो आता बऱ्याचशा घरांवर पत्रं राहतात, पण अजूनही खेडोपाडी अशा पद्धतीची कौलारू घरं आपली पाहायला भेटत आहेत मित्रांनो. आणि आता मामांच्या पण गाई आल्यात चरून. ह्या वासरा बांधल्या तिथं. ह्या वासरा नाही चरायला जाती, पण ह्या मोठ्याल्या गाई ज्या आहेत ना, त्या चरायला जातातच अजूनही. आणि आत्ता संध्याकाळचा टाईम असल्यामुळं या ठिकाणी आता गावरान गाय जी आहे आपली, तिची धार काढली जाते. मामा दूध काढतात आणि त्यांच्याजवळ अजूनही एक सात आठ गावठी गाई, <clears throat> ज्याला आपल्या डांगी गाई म्हणतात त्या, आणि त्यांचा उदरनिर्वाह त्या गायीनं, त्यांच्या दुधावर, डेअरीला म्हणा किंवा खवा असा आटवला जातोय अजूनही. तर ही संस्कृती आमच्या खेडोपाडी आहे. तर मित्रांनो, या संध्याकाळच्या वातावरणामध्ये हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब पण करीत चला, हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळे जय हिंद, जय महाराष्ट्र.